जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या होत्या या संदर्भामध्ये महायुतीचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, शंभूराज देसाई साहेब, बाकी बरीचशी लोकं याच्यामध्ये काम करतात. पहिल्या टप्प्यामध्ये मराठा कुणबी प्रमाणपत्र देण्याचं ऐतिहासिक काम आदरणीय एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली झालं. कालांतराने मराठवाड्यापुरती मर्यादित मागणी ही पूर्ण महाराष्ट्रात करण्यात आली, परत ती व्याप्ती वाढवली. त्याच्यामुळे त्यांनी ज्या ज्या मागण्या केलेल्या आहेत त्याच्याबद्दलचा निर्णय या ठिकाणी घेण्याचं चाललेलं आहे. प्रत्यक्षामध्ये विषय असा आहे की तो कायदेशीर टिकला पाहिजे. आज ते या ठिकाणी उपोषण करतात, त्यांच्या मागण्या अजून काही प्रलंबित आहेत, परंतु त्याच्याबद्दलचं सरकारी दरबारी काहीतरी त्यांच्याबद्दलचे संशोधन चालू आहे, सर्वेक्षण चालू आहे. यदाकदाचित अपुरी गोष्ट करून त्यांच्या हट्टापायी जर ते एखादं सरकारने जाहीर केलं आणि जर टिकलं नाही तर हे कितभर अंगावर जाणार. त्याच्यामुळे मनोज जरांगे सारख्या एका चांगल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी उपोषणाची टोकाची भूमिका घेण्यापेक्षा राज्य सरकारचं जे काही सर्वेक्षण सुरू आहे, जे काही मुद्दे आहेत, या मुद्द्यावरती त्यांनी प्रत्यक्षामध्ये एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यावर संयुक्त बैठका कराव्यात आणि कसा मार्ग काढायचा तो मार्ग त्यांनी समजून घेतला पाहिजे आणि तो मार्ग काढला पाहिजे.
मनोज जरांगे पाटील वारंवार फडणवीस साहेबांवर टीका करतात, टार्गेट केलं जातं असं वाटतं का?
बघा, असं आहे की 1980 पासून माझ्या वडिलांनी मराठा चळवळीसाठी लढा उभा केला, परंतु या लढ्याच्या माध्यमातून कधी कुठल्या पक्षाला डायरेक्ट टार्गेट केलं नाही. परंतु ज्यांनी 10 आणि 12 आणि 13% आरक्षण दिल्यानंतर हे 1 लाख उद्योजक त्यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला काम करायची संधी मिळाली म्हणून ते यशस्वी झाले. त्यांच्याच गावामध्ये कितीतरी मराठा उद्योजक आहेत जे लाभार्थी लाभ घेतात. सारथीसारखी संघटना तयार झाली आणि अशा परिस्थितीमध्ये राजकारण म्हणून त्यांना टार्गेट करणं हे माझ्यासारख्या माणसाला पटत नाही. मी पण अण्णासाहेबांचा मुलगा आहे, माझ्याही वडिलांनी मराठा चळवळीसाठी शेवटचा प्राण दिलेला आहे. मला ही जी पूर्ण गांभीर्य आहे, परंतु टार्गेट करून प्रश्न मार्गीच लागत नाही. प्रश्न मार्गीच लावण्यासमोर चर्चा करायची असते, चर्चेच्या माध्यमातून तडजोड करायची असते, कुठेतरी पुढे मागे करून ते पुढच्यासाठी काहीतरी ठेवायचं असतं आणि चांगले निर्णय पदरात पाडून घ्यायचे असेल. पण टार्गेट करून तुम्ही काय सिद्ध करणार आहात? तुम्ही भाजप विरोधी आहात, तुम्ही देवेंद्र विरोधी आहात, हे एवढं सिद्ध होऊ शकतो. मराठा समाजासाठी तुम्ही काय करताय हे प्रत्येकाला माहिती आहे. त्यामध्ये.
आंदोलन.